पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी शेतकरी ज्ञानेश्वर आरखडे यांनी केली आहे माझं नाव ज्ञानेश्वर बापूर कौटखेडा शिवारात रेल्वे गेट शेजारी असणारं हे क्षेत्र या ठिकाणी माझा एक एकर वांग्याचा प्लॉट साधारणतः अडीच महिन्याचा प्लॉट होता वांगे चालू झाले होते आणि आत्ताचा मार्केटचा साधारणतः वांग्याचे भाव बघता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझं आर्थिक नुकसान झालेलं आहे या ठिकाणी अज्ञात इस्माने रात्री अठरा तारखेला या ठिकाणी वांगे कोयत्याने कोराडीने तोडून या ठिकाणी जवळजवळ वीस ते पंचवीस कोणते वांगे या क्षेत्रातील तोडून टाकलेले आहे अशा या वाईट प्रवृत्तींना आळा बसण्यासाठी पोलीस प्रशासनाने अशा लोकांविरोधात या ठिकाणी यांचा तपास करून त्यांच्यावर कडक बंदोबस्त करावा अशी मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो तसेच माझं हे जे क्षेत्र आहे या ठिकाणी वेळोवेळी मोटार चोरी जाणे पाईप चोरी जाणे इंजिन चोरी जाणे असे प्रकार हे वेळोवेळी घडतच असतात याची मी पोलीस स्टेशनला तक्रार पण दाखल केलेली आहे तरी या अशा घटना घडू नये यासाठी याचा तपास करून त्यांच्यावर उचित ती कारवाई करण्यात यावी अशी मी विनंती करतो